Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा येथील अग्निपंख फाउंडेशननं श्रीगोंदा ते पंढरपूर सायकलवारी करणारे श्रीगोंदा, दौंड, राशीन येथील सायकल वारकरी आणि CA police constable परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना कर्जतचे पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे, उद्योजक विठ्ठलराव जगदाळे, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यावेळी दररोजची 5 किलोमीटरची पायपीट करून दहावीमध्ये 98% गुण मिळवणारी अनुष्का थोरात तसेच आई वडिलांचं छत्र हरपलेली अनुजा सोनोने यांना शिक्षणासाठी मदत, पावनखिंड येथील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य आणि राजेंद्र इंगळे यांनी निंबळक सायकल स्वर्गीय कानिफनाथ कोतकर यांच्या कुटुंबासाठी मदत विजया लंके यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक सुभाष धुमाळ हे होते. पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे यावेळी म्हणालेत की अग्निपंख फाउंडेशनला सत्कार मूर्तींना आंब्याचं झाड मोठ्या आत्मीयतेनं दिलं आहे. त्याचं संगोपन उत्कृष्ट पद्धतीनं करून कार्यक्रमाची स्मृती जागृत ठेवावी. सुभाष धुमाळ म्हणालेत की अग्निपंख फाउंडेशननं सायकलपटूंचा सन्मान करताना विद्यार्थ्यांना मदत करण्याचा चांगला उपक्रम राबवलाय. यावेळी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, नवनाथ दरेकर, भाऊसाहेब वाघ, ज्ञानेश्वर खेतमाळीस, ॲडव्होकेट कावेरी गुरसल, गोपाळ डांगे यांची भाषणं झाली आहेत. प्रास्ताविक प्रशांत दरेकर यांनी केले तर मिठू लंके यांनी आभार मानले. यावेळी आशाबाई म्हेत्रे यांना अश्रू अनावर झाले. लग्न झाल्यानंतर 12वीची परीक्षा दिली, 2 मुलं झाली, घरची परिस्थिती नादान होती. माझे पती मागे उभे राहिले. पोलीस नोकरीमधनं भाकरीचा चंद्र शोधण्याचं ठरवलं. मुलं झोपडीमध्ये आणि मैदानावरती मी असायचे आणि वयोमर्यादेनुसार शेवटची संधी होती. मीरा भाईंदर पोलीस कॉन्स्टेबल पदाच्या लिस्टमध्ये माझं नाव दिसलं आणि खूप आनंद झाला. हे सांगताना आशाबाई म्हेत्रे यांना अश्रू अनावर झाले होते.
माझं नाव अनुष्का सुनील थोरात. मी येळपणे या गावात राहते. शाळेला मी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय बेलवंडी या शाळेत होते. 10वी बोर्ड परीक्षेमध्ये मला 98% मिळून श्रीगोंदा तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. याबद्दल अग्निपंख फाउंडेशनने जो सत्कार माझा ठेवला त्याबद्दल मी त्या फाउंडेशनचे आभार मानते.
मी ॲडव्होकेट कावेरी गुरुसळ, दौंड. मी शिवशंभू सायकल रायडरची मेंबर असून आम्ही श्रीगोंदा, दौंड, पंढरपूर अशी सायकल वारी केली. त्या वारीमध्ये आम्ही एकूण 45 लोक सहभागी झालो होतो. त्या वारीसाठी बाळासाहेब सर यांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य मिळालं. ते जरी आमच्यासोबत नव्हते तरी पण त्यांनी आम्हाला मोबाईलद्वारे, फोनद्वारे सतत आम्हाला प्रोत्साहन देत राहिले. तसेच आज आम्ही पंढरपूर वारी पूर्ण करून आल्यानंतरही त्यांनी आमचा इथे श्रीगोंदा येथे सत्कार ठेवला. खरोखर अग्निपंख फाउंडेशनचं खूप मोठं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरंच आम्हाला दौंडवरून इथं बोलवलं, त्यांनी आमचा सत्कार केला, त्यामुळे आम्ही दौंडकर सगळे त्यांचे ऋणी आहोत.
आज या ठिकाणी अग्निपंख फाउंडेशननं श्रीगोंदा तालुक्यातील आणि त्याचप्रमाणे दौंड तालुका असेल, राशीन असेल आणि ज्या सायकलपटूंनी श्रीगोंदा ते पंढरपूर अशी एक दिवसीय सायकलवारी पूर्ण केली होती त्या सर्वांचा सन्मान सोहळा या ठिकाणी अग्निपंख फाउंडेशननं आज आयोजित केला होता. तर या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये मागील 4 वर्षापासून श्रीगोंदा तालुका सायकल असोसिएशन या ठिकाणं प्रत्येक वर्षी सायकलवारी आयोजित करते आणि त्याचा सन्मान कौतुक सर्व सायकलपटूंच्या पाठीवरती थाप टाकण्याचं, कौतुक करण्याचं काम या ठिकाणी अग्निपंख फाउंडेशन कायमच करत असते. सायकलपटूंचा सत्कार असो, त्याचप्रमाणे म्हणजे इतरही प्रोग्राम कौतुकास पात्र ठरणारा असा अग्निपंख फाउंडेशन या ठिकाणी सुंदर असे कार्यक्रम आयोजित करतं. त्याबद्दल अग्निपंख फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब काकडे यांचे मी सर्वांच्या वतीनं, सर्व सायकलपटूंच्या वतीनं आणि श्रीगोंदा तालुका सायकल क्लबच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले पोलीस उपाधीक्षक साहेब सन्माननीय वाखारे साहेब, श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय ज्ञानेश्वर भोसले साहेब, त्याचप्रमाणे दौंड येथील उद्योजक सन्माननीय धुमाळ साहेब, सन्माननीय जगदाळे साहेब हे उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व सायकलपटू, पत्रकार हे सर्व उपस्थित राहिले. त्या सर्वांचे आभार.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.